नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाले एकेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाले आठशे पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे बहात्तर रुपये जात आहे. लोकल हरभरा. मुंबई आवकाले चारशे बत्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये जात आहे. लोकल हरभरा. करमाळा आवकाले पाच क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई आवकाले सहा क्विंटल, कमाल दर पाच हजार नऊशे सव्वीस रुपये.